आज आपण अमरावती जिल्ह्यातील एका गंभीर समस्येवर प्रकाश टाकणार आहोत. अमरावती जिल्ह्यामध्ये जुगार, वरली आणि मटका यांचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचं समोर आलं आहे. पोलिसांच्या नाकाखालीच हा अवैध धंदा कसा फोफावतोय याचा घेतलेला आहे आम्ही आढावा. आसेगाव पूर्णा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील असदपूर सर्कलमध्ये खुलेआम चालणाऱ्या या वरली मटक्याचा पर्दाफाश केला आहे सिटी न्यूजच्या कॅमेऱ्याने. अधिक तपशील जाणून घेऊया या खास रिपोर्टमध्ये.
अमरावती जिल्ह्यातील आसेगाव पूर्णा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील असदपूर सर्कलमध्ये वरली मटक्याचा अवैध धंदा खुलेआम सुरू असल्याचं दिसत आहे. विशेष म्हणजे हा व्यवसाय कोणत्याही गुप्त ठिकाणी नाही, तर थेट बस स्टॉपवर भर चौकात सुरू आहे. गेल्या अनेक वर्षांपासून डवरे नावाचा व्यक्ती हा धंदा चालवत असल्याची माहिती आहे. यामुळे स्थानिक लोकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. पोलिसांना याची माहिती असूनही ते कोणतीही कार्यवाही करताना दिसत नाहीत. यामुळे पोलिसांवरच संशयाची सुई फिरत आहे. याच जिल्ह्यात दर्यापूर तालुक्यात जुगाराची मोठी उलाढाल होत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. येथे वसीम आणि चोरपगार नावाचे व्यक्ती हे रॅकेट चालवित असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे हे लोक लवकरच निवडणुकीच्या रिंगणातही उतरणार असल्याची चर्चा आहे. यामागे राजकीय पाठबळ असल्याचाही आरोप होत आहे. यावर पोलीस प्रशासन कोणती पावले उचलणार हे पाहणं महत्वाचं ठरेल.
तर अशा प्रकारे अमरावती जिल्ह्यामध्ये अवैध जुगाराचं जाळं पसरलं आहे. यावर पोलीस आणि प्रशासन कधी लक्ष देणार आणि सामान्य नागरिकांना यातून कधी दिलासा मिळणार हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा citynews.